नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते, कारण आरोहीच्या बाबतीत जे काही घडलेलं असतं त्यामुळे रमाला खूपच राग आलेला असतो. रमाने आरोहीचा जीव तर वाचवलेला असतो, पण रमा खूपच चिडलेली असते, कारण आरोहीच्या डोक्याला मार लागलेला असतो, ती रक्तबंबाळ झालेली असते. रमाने स्वतः बँडेज केलेलं असतं. तेवढ्यात तिथे अक्षयसुद्धा आलेला असतो. रमाने अक्षयला बोलावून घेतलेलं असतं. त्याच वेळेला लगेच रमा अक्षयला घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला अक्षय मात्र खूपच चिडतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा अक्षय आरोहीला घेऊन घरी येतात. त्यावेळेला इरावतीचं लक्ष आरोहीकडे जातं आणि ती मोठमोठ्याने रडायची सुरुवात करते आणि बोलते, आरोही आरोही बाळा काय झालं? अगं तुझ्या डोक्याला एवढी खोक कशी काय पडली? बोल ना आरोही बाळा बोल. त्यावेळेला आरोही म्हणते, आत्याजी अगं काही झालं नाही मला. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही अगं बाळा कोणाला सांगतेस? या बाईला, जिने तुझ्या डोक्याला खोक पडण्यासाठी प्रयत्न केले त्या बाईला. आरोही अगं बाळा सांगायची गरजच नाही, काही सांगू नकोस, कारण तिला ऑलरेडी माहिती आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा काय बोलतेस तू? हे बघ रमा, सात दिवस राहायची इच्छा होती तुझी आरोहीसोबत, म्हणून मी तुला सात दिवस राहू दिलं, पण तू अशा पद्धतीने वागलेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, बस झाला, बस झालं, इतके वर्ष मी माझ्या मुलीपासून लांब राहिले कारण माझा तुमच्यावरती विश्वास होता, पण माझ्या मुलीला जर का अशा माणसांमध्ये राहायला मिळणार असेल तर मला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अशी माणसं म्हणजे? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, अशी माणसं म्हणजे या बाईसारखी, या बाईमुळे आपल्या संसाराची वाट लागली, आपल्या मत आपल्यामध्ये मतभेद झाले आणि तुम्हाला मात्र या बाईवरती विश्वास आहे. अक्षय अहो विचार करा, मी का खोटं बोलेन? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय बंद केलास तर बरं होईल, हा विषय जास्त वाढवू नकोस रमा, कारण हा विषय वाढवण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते. रमा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का वाढवला नाही तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिथे सीमा आलेली असते. सीमा मोठ्याने बोलते, इरावती आता मी तुला सोडणार नाही, तू माझ्या नातीच्या बाबतीत हे सर्व घडवून आणलंस. आणि लगेच सीमा इरावतीचा गळा दाबायला जाते. सीमाने इरावतीचा गळा दाबल्यामुळे इरावतीला घुसमटायला झालेलं असतं. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, आई आई सोड अगं, काय करतेस? त्यावेळेला शशिकांत सुद्धा तिथे असतो. अक्षय कसाबसा सीमाला बाजूला घेतो. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय अरे कोणावरती विश्वास ठेवतोयस? या बाईवरती? या बाईवरती विश्वास ठेवू नकोस अक्षय, अरे कितीही काही झालं तरी ही बाई सुधारण्यातली नाही.
अक्षय, तू ज्या बाईवरती विश्वास ठेवतोयस ती बाई कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ते काही असलं तरी तू स्वतःला सावर. आई, तू असं कसं काय वागू शकतेस? तू आत्यावर धावत कशी काय जाऊ शकतेस? तेवढ्यात मात्र रमा शशिकांत जवळ जाते आणि शशिकांतला बोलते, बाबा मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही काय केलं? तुम्ही विश्वासघात केलात बाबा. तुम्ही पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात लुडबुड केलीत. बाबा, रेवाच्या बाबतीत मी तुम्हाला माफ केलं होतं, तुम्हाला शिक्षा कमी होईल असं पाहिलं होतं, पण तुम्ही मात्र आल्यानंतर सुद्धा माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करतच राहिलात. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अक्षय आजपर्यंत मी मनोरुग्ण होते, पण आता नाही, कारण माझी रमा परत आली आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई आई म्हणजे तू बरी झालेस? तेव्हा लगेच रमा बोलते, हो अक्षय, आईंना काही झालेलं नाही, आई एकदम ठणठणीत आहे, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र इरावती बोलते, अक्षय तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही केलेलं नसताना ही मुलगी माझ्यावरती धावून आली. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट, पण आई असं वागू शकत नाही, नक्कीच काहीतरी झालंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आत्या तू अशी का वागलीस? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय तुला माहिती नाहीत काही गोष्टी. अरे या बाईने आपल्या आयुष्याची वाट लावली, वाट. ही बाई म्हणजे आपल्याला लागलेली कीड आहे, कीड. अरे रमा प्रेग्नेंट होती तेव्हा तिच्या आईला जाळून मारलं, माहिती आहे ना तुला? घरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. अरे तेव्हा सुद्धा या बाईचं होतं या सर्व गोष्टींमध्ये, आणि या बाईला तुम्हाला घाबरवायचं होतं म्हणून तर हे सर्व झालं. खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःहून विचार करा, नाहीतर या सर्व गोष्टी झाल्या असत्या का? प्लीज प्लीज तुम्ही विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्व थांबलं तर बरं होईल, नाहीतर सर्वच गोष्टी हातातून निघून जातील. प्लीज हे सर्व थांबवा. तेवढ्यात मात्र मोठ्याने सीमा बोलते, अक्षय अक्षय या बाईला माफ करू नकोस, या बाईने रमाची स्वप्न भंग केलीत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे सर्व काय चालू आहे? हे सर्व तुम्ही केलात का? बोल इरावती आत्या बोल. त्यावेळेला रमा बोलते, मी सांगते ना, माहीने आणि या इरावतीने मिळून माझ्या आयुष्याची माती केली. त्या माहीला तर मी सोडणारच नाही, पण तुम्ही तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाही.
तुम्ही काय केलं?
तुम्ही माझ्या वस्तू जाळल्यात, तुमची हिंमत कशी झाली हो? तुमचं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. रमा, तुला तुला पोलिसांना बोलवून या बाईला जर का पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर दे. रमा, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा रमा बोलते, अहो खरं सांगायचं तर मला या विषयावर नाही भांडायचं. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय इथल्या इथे थांबलेलाच बरा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते, ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, आता विषय कसा थांबवू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, एकेकाची वाट लावणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, रमा हे सर्व थांबव, तू योग्य करत नाहीयेस. तेव्हा रमा बोलते, गप्प बस इरावती, सात वर्ष गेली तुला जेलमध्ये पाठवण्यासाठी, पण मी तुला माफ करणार नाही, तुझी वाट लावणार वाट, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इरावती, मी तुला संपवणार कायमचं आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, हा विषय मला अजिबात नको, हा विषय इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की रमा, मी तुला सोडत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय आता तरी एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.